अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha युट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे स्वामी पुण्यतिथी. स्वामी पुण्यतिथीनिमित्त अनेक भक्तांनी अनेक सेवा केलेल्या आहेत. बऱ्याच भक्तांनी गुरूचरित्र पारायण देखील केलेलं आहे. गुरूचरित्र पारायणाची उद्या सांगता आहे. उद सांगता म्हणजेच उद्यापन. बघा, गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करायचं, काय करायचं याबद्दल तुमच्यासोबत माहिती शेअर केलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर अवश्य जाऊन बघा आणि त्याच पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे, लक्षात घ्या. आता बघा, उद्या स्वामी पुण्यतिथी. स्वामी पुण्यतिथी कशी साजरी करावी, स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा, काय करायचं, कोणत्या सेवा आपल्याला दिवसभरात करायच्या आहेत हे पण तुम्हाला मी सांगितलं आहे. तरी आज थोडक्यात सांगते आणि एक महत्त्वाच्या विषय तुमच्यासोबत आज बोलायचं आहे. बघा, उद्या स्वामी पुण्यतिथी. स्वामींनी आपल्या आयुष्यात येऊन खूप मोठे उपकार आपल्यावर केलेले आहेत. बघा, तुम्ही एक तुमच्या मनाला विचारा की स्वामी जर आपल्या आयुष्यात नसते तर आपण कुठे गेलो असतो? आपल्याला संकटातून कोणी मार्ग दाखवला असता? आपल्या प्रश्नांचे उत्तरे कोणी आपल्याला दिली असती किंवा आपले प्रश्न कोणी सोडवले असते जर आपण स्वामी सेवेच्या मार्गात नसतो तर? आपल्या सांसारिक अडचणी, दुःख कोणी दूर केले असते? आपण स्वामी सेवेत येण्याच्या आधी आपण फक्त देवाकडे प्रार्थना करतो, देवाला हात जोडून प्रार्थना करायचो किंवा देवाला सांगायचो आपल्या अडचणी, दुःख. पण आपल्याला अशी एक विशेष शक्ती म्हणजे माहीत नव्हती आणि खरंच स्वामी सेवेत आल्यापासून ती शक्ती आपल्या पाठीशी उभी आहे आणि ती शक्ती आपलं वेळोवेळी रक्षण करते, आपल्याला वेळोवेळी मार्ग दाखवते, आपल्याला आपल्या पदोपदी ती शक्ती सोबत आहे आणि त्या शक्तीचं नाव म्हणजे स्वामी आहे. ही स्वामी शक्ती. आणि खरंच सांगते, जो कोणी स्वामी भक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने त्यांची सेवा करतो, मनापासून स्वामींना हाक मारतो, तेव्हा स्वामी शक्ती त्याच्या पदोपदी सोबत असते म्हणजे असतेच, त्याला कधीही अंतर देत नाहीत. हे आपले स्वामी स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. हे सगळं ब्रह्मांड त्यांच्या हातात आहे. आणि लक्षात घ्या, या जगात काय चाललं आहे काय नाही, झाडाचं पानसुद्धा स्वामींच्या मर्जीशिवाय हालत नाही. सगळं काही स्वामींच्या हातात आहे आणि या ब्रह्मांड नायकाची, या जगतपित्याची आपण सेवा करत आहोत. या ब्रह्मांड नायकावर, या जगतपित्यावर आपण जेव्हा मनापासून प्रेम करू, त्यांची सेवा करू मनापासून, त्यांच्यावर विश्वास ठेवू, तेव्हा हे ब्रह्मांड नायक आपल्यासाठी काय काय करू शकतात हे तुम्हाला मला सांगण्याची गरज नाही. आपल्या प्रत्येक श्वासावर स्वामींचं बारीक लक्ष असतं. आज जरी आपल्याला वाटत असेल की मी दुःखात आहे पण स्वामींची सेवा करून मला काही मिळत नाही, तर असं नाही भक्तांनो, आपल्या प्रत्येक श्वासावर स्वामी लक्ष ठेवतात. तर आपण त्यांची जर सेवा करत आहोत, त्यांचं आपण नामस्मरण करत आहोत, तेव्हा स्वामींचं लक्ष आपल्यावर नसेल का? ते आपली सेवा स्वीकारत नसतील का? स्वीकारतात, पण आपल्याला ती गोष्ट ते देऊ शकत नाहीत त्या वेळेला, म्हणून आपली ती कामं पूर्ण होत नसतात. योग्य वेळ आली की स्वामी आपल्याला बरोबर त्या गोष्टी देतातच, लक्षात घ्या. स्वामींना पण त्यांचा भक्त नाराज दुःखी ते बघू शकत नाही. आपल्या भक्ताला लवकरात लवकर लवकर त्याच्या दुःखातून संकटातून कसं बाहेर काढायचं हे स्वामी बघत असतात. आपलं काम काय आहे? सेवा करण्याचं. आणि सेवा आपण कोणासाठी करतो? आपल्या स्वतःसाठीच, आपल्या सांसारिक अडचणी सोडवण्यासाठीच आपण सेवा करत असतो. आणि ते काही गैर पण नाही आहे, कारण की आपण सगळे सांसारिक आहोत आणि आपल्या त्या अडचणी दुःखांना आपल्याला सामोरं जावंच लागणार आहे. आणि हाच एक मार्ग आहे की या मार्गातून आपल्या अडचणी दुःख आपले जे काही प्रॉब्लेम्स असतील ते दूर होतील, फक्त स्वामी सेवेच्या मार्गातून. आणि खरंच स्वामी ते दूर करतात. बघा, तुम्ही स्वामी सेवेत किती काळापासून आहात हे महत्त्वाचं नाही आहे, पण तुमची स्वामींवर श्रद्धा किती आहे. काही काही जण अगदी एखादा महिना झाले असेल स्वामी सेवेत आहेत, परंतु त्या एक महिन्यातच स्वामींनी त्यांना अनेक छोटे मोठे अनुभव दिलेले आहेत. आणि काही काही जण बघा दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच वर्षापासून स्वामी सेवेत असतात, पण त्यांना असं वाटतं मला स्वामींनी अनुभव दिला नाही. बघा, तुम्ही जी काही स्वामींची सेवा करतात ती स्वामी कधीच वाया जाऊ देत नाही. स्वामी तुम्हाला पण अनुभव देतात, परंतु आपल्याला अनुभव कुठे आला, आपल्याला आपल्या सेवेचं फळ कुठे मिळालं हे आपल्याला समजायला पाहिजे. ती आपली कुवत पाहिजे की स्वामींनी मला हे फळ इथे दिलेलं आहे, की माझं एवढ्या दिवसांपासून एक काम रखडलं होतं ते आता मार्गी लागलेलं आहे. म्हणजे आपल्या सेवेचा बॅलन्स जसजसा वाढत जातो ना तस तसे आपले कामे मार्गी लागतात, आपल्याला त्या सेवेचं फळ मिळायला लागतं, आपलं पुण्य आपल्या पदरी पडत जातं. आणि कधी कुठे आपल्याला फळ मिळेल आपल्या सेवेचं हे आपण नाही सांगू शकत, ते स्वामी ठरवतील. स्वामी जशी आपल्याकडनं सेवा करून घेतात, जे कोणतीही सेवा आपण आपल्या मर्जीने करत नसतो, आपल्याला ते वाटतं की मला ही सेवा करायची आहे. बघा, आपल्याला इच्छा होते एखाद्या सेवा करण्याची, ती इच्छा का होते? स्वामी आपल्याला बुद्धी देतात की तू ही ही सेवा कर. ती इच्छा आपल्यामध्ये निर्माण करण्याचं काम स्वामी करतात आणि आपल्याला इच्छा होते, आपण ती सेवा करतो त्या आणि त्या सेवेचं फळ पण कधी कुठे कसं द्यायचं ना हे स्वामींना बरोबर माहीत आहे आणि ते बरोबर त्या ठिकाणी आपल्याला त्या सेवेचं फळ देणार म्हणजे देणार. तुम्ही दिवसातून एकदा जरी श्री स्वामी समर्थ म्हटले ना तर तुमची ती सेवा वाया जात नसते. स्वामी तुमची कुठलीच सेवा वाया जाऊ देणार नाहीत, लक्षात ठेवा. म्हणून असं अजिबात विचार करू नका की मी आजपर्यंत एवढी सेवा केली आणि माझे कोणतेच कामं झाले नाही. आणि लक्षात घ्या, आपण एक निस्सीम स्वामी भक्त कधी होतो, आपल्याला स्वामींनी काहीतरी अनुभव दिलेले असतात.
आणि ते अनुभव पण काय येतात, आपले कुठेतरी कर्म चांगले असतात आणि त्याचबरोबर आपली स्वामींवर अपार श्रद्धा असते, अपार प्रेम असतं. जो भक्त विश्वास ठेवतो, मनापासून विश्वास स्वामींवर ठेवतो ना पूर्णपणे, तो कधीच चमत्काराची अपेक्षा करत नाही. लक्षात घ्या, त्याला चमत्काराची अपेक्षा नसते. त्याला माहीत असतं की स्वामी माझ्या पाठीशी आहेत आणि स्वामीच मला या संकटातून, या दुःखातून बाहेर काढणार आहेत, म्हणून तो चमत्काराची अपेक्षा कधीच करत नाही. लक्षात घ्या. आणि खरंच चमत्कार कधी होतात, जेव्हा त्या भक्ताचा विश्वास किती आहे हे स्वामींना कळतं ना, तेव्हा त्याचा विश्वास पाहून चमत्कार होत असतात. लक्षात घ्या, चमत्कार असेच घडत नाहीत. विश्वास कधीच चमत्काराची अपेक्षा करत नाही. आणि पण चमत्कार कधी होतात, जेव्हा विश्वास आपला जास्त असतो ना, तेव्हा स्वामी आपल्याला चमत्कार दाखवत असतात. आणि चमत्कार हा शेवटच्या क्षणी सुद्धा होऊ शकतो. म्हणून जोपर्यंत श्वासात श्वास आहे ना, तोपर्यंत स्वामींचं स्वामींची सेवा सोडू नका. फक्त हाच एक निर्धार आपल्याला करायचा आहे उद्याच्या दिवशी. बघा, आता अनेक स्वामी भक्त आहेत, परंतु आपण स्वामींची सेवा किती करतो, स्वामींवर आपली किती श्रद्धा आहे, प्रेम आहे, यावर आपण ठरत असतो की आपण स्वामींच्या किती जवळ आहोत आणि आपल्याला स्वामींच्या सगळ्यात जवळचा भक्त बनायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, काहीच नाही की स्वामी आपल्याला काही मागत पण नाही की तुम्हाला हे फूल अर्पण कर, तू मला हे अर्पण कर, तू मला हाच नैवेद्य दे, काहीही नको आहे स्वामींना तुमच्याकडनं. तुम्ही फक्त साखर जरी ठेवली स्वामींपुढे किंवा कोणतंही फूल अर्पण तुम्ही करू नका, स्वामींना काहीच नको. तुमचं नारळ नको, तुमचं फूल नको, तुमचं काहीच नको. फक्त स्वामींना काय हवं आहे आपल्याकडनं, आपली मनापासून भक्ती, आपलं मनापासून प्रेम, आपला विश्वास, या गोष्टी स्वामींना हव्या आहेत. आपली सेवा, हे सगळं स्वामींना हवं आहे आणि आपल्याला तेच द्यायचं आहे, जेणेकरून आपण स्वामींच्या सगळ्यात जवळचा भक्त बनू. आणि त्याचा परिणाम काय होणार आहे, आपल्या डोक्यावर साक्षात ब्रह्मांड नायकाचा हात असेल तर आयुष्यात आपल्याला कधीच कशाची कमी पडणार नाहीच. पण आयुष्यानंतर सुद्धा आपली वाटचाल ही स्वामी ठरवतील. बघा, हा जन्म मिळाला आहे, या जन्मात आपल्याला स्वामींनी त्यांची सेवा करण्याचं एक सुख दिलेलं आहे, एक अधिकार दिलेला आहे. तर पुढच्या जन्माचं तर आपल्याला माहीत नाही, पण या जन्मात आपल्याकडनं जास्तीत जास्त स्वामींची सेवा कशी घडेल, कसं आपण स्वामींवर प्रेम करू, स्वामींची भक्ती करू, यावर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. पुढच्या जन्माचं तर माहीत नाही आपण कुठे असू, काय असू, पण हा जन्म आपल्याला फक्त आणि फक्त स्वामी सेवेत घालवायचा आहे, स्वामी भक्तीत घालवायचा आहे. हाच एक निर्धार प्रत्येक स्वामी भक्ताने उद्या करायचा आहे. हेच एक काम करायचं आहे की स्वामी स्वामींपुढे बसायचं, घरी बसा, स्वामींच्या केंद्रामध्ये जा, मठामध्ये जा, मंदिरात जा, स्वामींना हात जोडून फक्त शांत चित्ताने एवढंच म्हणा की स्वामी, तुम्ही मला तुमच्या सेवेमध्ये आणलं आणि खरंच माझं कुठेतरी पुण्य असेल म्हणून तुम्ही मला सेवेमध्ये आणलं. पण स्वामी, तुमचा हा जो काही हात आहे आशीर्वादाचा तो कायम असाच माझ्या पाठीशी असू द्या. माझ्या मनात तुमच्याबद्दल जास्तीत जास्त भक्ती प्रेम निर्माण करा. माझ्याकडनं जास्तीत जास्त सेवा तुम्ही करून घ्या आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या मुखात फक्त तुमचंच नाम असू द्या, तुमचीच भक्ती माझ्या हृदयामध्ये असू द्या. तुमच्यावर जी काही श्रद्धा मी ठेवली आहे, जो काही विश्वास माझा तुमच्यावर आहे तो कायम असाच असू द्या की स्वामी मी तुमची सेवा करत राहणार. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमची सेवा करत राहणार. तुमचं नाम माझ्या मुखात असणार आहे. माझी जी काही तुम्ही रोजची नित्यसेवा करतात, बघा रोजच्या नित्यसेवेने काय होतं, बऱ्याच जणांना कंटाळा येतो रोजच्या नित्यसेवेचा, पण मी तुम्हाला सांगते रोजची नित्यसेवा ही खूप महत्त्वाची आहे. त्यातमध्ये काय असतं माहिती का, आपण स्वामींची रोज आठवण काढतो. नित्यसेवा का करतो? आपण स्वामींची आठवण काढतो. स्वामींची आठवण फक्त आपण एका विशिष्ट दिनालाच आपल्याला काढायची असते का, जसं की स्वामी प्रकट दिन, स्वामी पुण्यतिथी किंवा दत्त जयंती अशा दिनानिमित्तच फक्त स्वामींची सेवा करायची आणि त्या दिवशी काहीच नाही का? तर हा स्वामी भक्त नाही होत. स्वामी भक्त कधी असतो? जो रोज स्वामींची आठवण काढतो, जो रोज स्वामींची सेवा करतो मनापासून पूर्ण श्रद्धेने, जो ज्याचे कर्म चांगले आहेत, ज्याचे विचार आचार चांगले आहेत, तो स्वामी भक्त असतो. त्यानंतर तुम्हाला स्वामींना म्हणायचं आहे की स्वामी मी तुमची सेवा कधीही चुकवणार नाही. माझी जी काही रोजची नित्यसेवा आहे ती तुम्हीच माझ्याकडनं करून घ्या आणि जास्तीत जास्त सेवा करण्याचं भाग्य मला मिळू द्या या जन्मामध्ये, अशी तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे. बघा, रोजची नित्यसेवेला असं बंधन नाही आहे, कोणतंही नियम अटी त्या सेवेला नाही आहेत. ती सेवा आपण आपल्या मनाने करत असतो आणि ती नित्यसेवा आपण जेव्हा करतो ना, रोजची नित्यसेवा आपण करतो, तुम्ही लक्षात घ्या, आपण जेव्हा सात आठ दिवस एखादं पारायण मांडतो त्या पारायणातून आपल्याला एवढं मोठं फळ मिळतं, तर आपण रोज स्वामींची आठवण काढतो, रोज स्वामींची आपण जी काही छोटी मोठी नित्यसेवा करतो ती नित्यसेवा रोज आपली मागे पडत आहे, तो सेवेचा बॅलन्स आपला रोज मागे पडत आहे आणि हा बॅलन्स आपला कधी कुठे काम येईल, आपलं कोणतं एखादं मोठं काम होऊन जाईल हे तुम्हाला पण समजणार नाही. उद्या प्रत्येक स्वामी भक्तांनी असा निर्धार करायचा की मी माझ्याकडनं जेवढी जास्तीत जास्त शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे. जेवढी सेवा करणार तेवढा आपण मेवा खाणार आहोत, लक्षात घ्या. तेवढंच आपल्याला तेवढं आपल्या आयुष्यात प्रगती होणार आहे. आपल्या संकटातून दुःखातून आपल्याला तेवढा लवकरात लवकर मार्ग मिळणार आहे आणि आपण प्रगतीपथावर असणार आहोत. म्हणून सेवा करा, जास्तीत जास्त सेवा करा, कोणत्याही कारण देऊ नका. रात्री बारा वाजेपर्यंत जरी तुम्ही नित्यसेवा केली ना रोजची तरी चालणार आहे. स्वामी म्हणणार नाही की तू एवढ्या रात्रीचा सेवा का करतो आहेस. उलट स्वामींना आवडेल की माझा भक्त त्याचा वेळात वेळ काढून मला देत आहे, माझी सेवा करत आहे.
या सगळ्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या होत्या. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.